एक हा स्पेशल.
मित्रांनी का बनवायची शिकवली, मग ते आपल्या हॉटेलमध्ये ठेवून पाहावं म्हणलं. आपल्या हॉटेलमध्ये पंधरा ते वीस किलो पोहे कटत होते.
नमस्कार मंडळी, मी राजश्री काटकर आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करते. सध्या आपण आहोत हिंगोलीमध्ये आणि सर्वांनाच माहिती आहे की हिंगोली म्हणले की माळकरी खिचडीची आठवण तर येतेच. आणि हे हॉटेल जवळपास पंचवीस वर्षापासून जुनं आहे आणि या ठिकाणची खिचडी कशी बनते आणि या ठिकाणी काय काय मिळतं आणि त्यासोबतच भजे कसे बनतात ते आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया.
बघा आता जिरं टाकायलो.
जिरे किती आहेत?
पाव किलो. जिरेच्या बाद कांदा.
किती आहेत कांदा?
पाच किलो. कांद्याच्या बाद मिरच्या लाल. एक किलो लाल मिरची. कस्तुरी मेथी अर्धा पाकिट. हे अद्रक लसण पेस्ट दोन किलो.
पेस्ट टाकली त्यामध्ये दोन किलो.
पन्नास किलो. हे बघा टमाटे.
किती आहेत?
वीस किलो.
यामध्ये बघू शकता वीस किलो टोमॅटो टाकले आहे. मसाला शिजण्यासाठी किती वेळ लागतो?
याला लागतं अर्धा घंटा.
अर्धा तास. मीठ किती आहे?
अडीच किलो.
अडीच किलो मीठ टाकण्यात आला आहे.
ना.
कोथिंबीर किती आहे?
कोथिंबीर आहे एक किलो.
एक किलो. खडे मसाले आहेत का?
हा खडा मसाला.
अच्छा, किती आहे? काय काय आहे त्यामध्ये?
याच्यामध्ये इलायची, लवंग, साजिरं, कलमी.
अच्छा, किती प्रमाणात आहे मसाला?
साडेतीनशे ग्राम. साडेतीनशे ग्राम.
अच्छा, पाणी किती? आता आपण पाणी किती टाकत आहोत?
पंच्याहत्तर लिटर.
अच्छा,
आता हे पाच मिनिटात उकळी येते.
अच्छा, त्यामध्ये सगळं टाकणं झालं का?
हा, सगळं टाकणं झालं. पिवळी गाडी तांदूळ आहे बावन्न रुपये किलो. आता बघायला मी डाळ टाकतो एक किलो, मसूर डाळ एक किलो. बघा मी आता तांदूळ टाकायलो. हे टाकले बघा, तांदूळ साफ येते. हे तांदूळ कसं आहे, आम्ही दोन चार बाया लावून साफ केले तांदूळ आणि ते तांदूळ वापरतो.
हा, आता तयार झाली. आता आता पाच मिनिटं दहा मिनिटं दमा दमावर झाकून ठेवायची.
अच्छा, याला दम देणार का आता?
हा, दम देणार त्याला दहा मिनिटं.
अच्छा.
पाच ऐंशी द्यायला हे घ्या भाऊ. हा, हे घ्या तुमचे ऐंशी. चलो, हे पाच रुपये तुम्हाला. हा, बोला भाऊ. एक. हा, स्पेशल. हा.
अ, नमस्ते काका, तुमचं नाव काय आहे आणि या हॉटेलची स्थापना कधी झालेली आहे?
माझं नाव बाळू बांगर आहे आणि या हॉटेलची स्थापना एकोणीसशे अठ्ठ्याण्णव
अच्छा.
आमच्या वडिलांनी चालू केली ती.
अच्छा.
त्यावेळेस आमच्या हॉटेलवर पोहे पोहे चहा मिळत होते.
अच्छा.
दोन हजार दहा पासून दोन हजार सात पासून मी आलो हॉटेलमध्ये. मी दोन हजार दहा लोक पोहे चहा चालवले.
अच्छा.
दोन हजार दहा नंतर खिचडी चालू केलं.
आणि अ, लोकांचा रिस्पॉन्स तुम्हाला कधीपासून मिळाला? म्हणजे पोह्यांचं तुम्ही स्टार्ट केलं आधी, मग नंतर तुम्हाला खिचडी सुरू करावी असं का वाटलं?
अं, खिचडी असं सहज मित्रांनी एका बनवायची शिकवली, मग ती आपल्या हॉटेलमध्ये ठेवून पाहावं म्हणलं. आपल्या हॉटेलमध्ये पंधरा ते वीस किलो पोहे कटत होते.
अच्छा.
मग त्या पोहे पोह्यातच गिऱ्हाईक आपल्याजवळ खिचडी खाणं चालू झालं.
खिचडी आणि भजी आपण मिक्स द्यायचो.
अच्छा, आणि असं काय स्पेशल आहे तुमच्या खिचडीमध्ये की एवढी पाहताय तीन वाजले तरी खिचडी खाण्यासाठी गर्दी चालूच आहे?
आमच्या खिचडीमध्ये भरपूर मटेरियल आहे, जे तुम्ही पाहिलंच खिचडी बनवताना आपण टाकलेलं.
हो हो.
आणि त्याच्यानंतर आमच्या इथं बाकी दुकानापेक्षा खिचडी थोडी जास्त मिळते,
अच्छा, क्वांटिटी जास्त आहे तुमच्याकडे.
क्वांटिटी जास्त आहे.
अच्छा, आणि भजे कसे मिक्स असतात का खिचडी सोबत का वेगळे झालं?
भजे खिचडी दोन्ही मिळून मिक्स पंधरा रुपयात राहते.
अच्छा, आणि जेव्हा सुरू केलं तर तेव्हा काय रेट होते?
तेव्हा पाच रुपये रेट होते. पाच रुपये खिचडी, पाच रुपये पोहे, पाच रुपये भजे.
खिचडी भजी मिक्स. ओके ओके, वेगवेगळं पाच पाच रुपयाला.
आणि khichdi bhaje मिक्स बी पाच रुपयाला द्यायचो आम्ही तेव्हा पण.
अच्छा अच्छा, आणि या ठिकाणी कस्टमर्स कुठून कुठून येतात साधारण?
या या ठिकाणी जिल्ह्यातले, जिल्ह्याबाहेरचे, काही कामानिमित्तानं मराठवाड्यातले, बाहेरगावचे आलेले, इथे हिंगोलीत आलेले कामानिमित्त ते कस्टमर आमच्याजवळ येतात.
अच्छा अच्छा अच्छा, जवळपास सर्व महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील कस्टमर्स या ठिकाणी.
कस्टमर येतात येतात.
अच्छा, आणि टायमिंग काय आहे?
टायमिंग सकाळी सात ते संध्याकाळी साडेआठ नऊ पर्यंत.
अच्छा, काका खिचडीची टेस्ट कशी आहे?
काही टेस्ट इतकी भारी आहे. बघा, आपण घराच्या बाहेर निघतो, अन्न खातो आपण, पण प्रवास काय म्हणते, प्रवासानं आपण यायलो, आपल्याला कुठे भूक लागते, पाहिजे ताण कोतळ, आपण भूक असं करावं.
अच्छा, हो
इथं आनंद भेटला, माया मायासारखी माया भेटली, म्हणजे कसं घरच्यासारखं अन्न भेटलं.
हो ते.
इथं बऱ्याच दिवसात येतो.
अच्छा, कुठले आहात?
हा,
कुठले आहात? हिंगोलीचेच का?
नाही नाही, पळतो ना.
बरं बरं.
आम्ही दोन्ही एकच.
आजी पण, आजीला आवडली वाटते खिचडी? आवडली? तर ही फक्त पंधरा रुपयामध्ये ही खिचडी भजी आपल्याला मिळतात. तर ही ट्राय करून पाहते मी. त्यामध्ये पाहू शकता, बघू शकता यामध्ये आपल्याला टोमॅटोचा स्वाद येत आहे आणि काही खडे मसाल्याचा पण स्वाद भरपूर चांगला येत आहे. आणि टोमॅटो, कांदे, मिरच्या पण फ्रेश वापरल्या जातात. भजे पण व्यवस्थित तळण्यात आलेले आहेत आणि कुरकुरीत आहेत फार. तर याची क्वांटिटी पण पाहू शकता तुम्ही, पंधरा रुपयामध्ये आपलं पोट भरून जाईल एवढी या ठिकाणची आपल्याला खिचडीची क्वांटिटी मिळते. तर या ठिकाणी तुम्ही कधीही हिंगोलीमध्ये आलात तर या malkari hotelchi khichdi नक्की ट्राय करा, तुम्हाला आवडेल. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद.
चलो ये पाच रुपये तुम्हारे. हाँ बोलो वो एक. हाँ स्पेशल. हाँ ये पाच. हाँ बोला.